मुसळधार पावसामुळं Kolhapur जिल्ह्यात पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळं फळभाज्या आणि पालेभाज्यांची आवक घटली आहे. आवक कमी असली तरी दर वाढलेले नाहीत, कारण रत्नागिरी आणि कोकणला जाणाऱ्या भाजीपाल्यांचं प्रमाण नेहमीच्या तुलनेत कमी झालंय. त्यामुळं मोठ्या प्रमाणात Kolhapur आत भाजीपाला पडू नये, त्याचा दरावर परिणाम झाला असून गेल्या आठवड्याच्या तुलनेत फळभाज्या आणि पालेभाज्यांचे दर उतरले आहेत. पूरपरिस्थितीमुळे Kolhapur च्या मार्केट यार्डात फळभाज्या आणि पालेभाज्यांची आवक घटली आहे. पण त्याचवेळी रत्नागिरी आणि सिंधुदुर्गला जाणाऱ्या भाजीपाल्याच्या प्रमाणात सुद्धा घट झाली आहे. पावसामुळं अनेक जण घरातून बाहेर पडत नाहीत, त्यामुळं भाजीपाल्याची मागणी सुद्धा घटली आहे. त्यामुळं Kolhapur च्या बाजारपेठेत भाजीपाल्याचे दर कमी झाले आहेत. Kolhapur च्या मार्केट यार्डात आज कोबी 592 पोती आवक झाली. वांगी 700 बॉक्स, टोमॅटो 2114 कॅरेट, हिरवी मिरची 566 पोती, ढबू मिरची 717 पोती, गवार 137 पोती, कारली 277 बॉक्स, भेंडी 325 करंडी, दोडका 286 बॉक्स, बीन्स 182 पोती, दुधी भोपळा 118 बॉक्स, गाजर 147 पोती, फ्लॉवर 758 पोती, कोथिंबीर 26,500 पेंडी, मेथी 12,000 पेंडी, घेवडा 33 पाटी, वरणा 144 पोती अशी आजची आवक झाली आहे. पाहुयात ग्राफिक्सच्या माध्यमातून भाजीपाल्याचे तुलनात्मक दर. भाजीचे नाव कोबी. गेल्या आठवड्यातील दर प्रतिनग 20 रुपये, आजचे दर प्रतिनग 20 रुपये. वांगी प्रति किलो 60 ते 80 रुपये, प्रति किलो 40 ते 60 रुपये. टोमॅटो प्रति किलो 60 ते 80 रुपये, प्रति किलो 40 ते 50 रुपये. हिरवी मिरची प्रति किलो 70 रुपये, प्रति किलो 60 रुपये. ढबू मिरची प्रति किलो 60 रुपये, प्रति किलो 50 ते 60 रुपये. गवार प्रति किलो 60 रुपये, प्रति किलो 80 रुपये. भेंडी प्रति किलो 60 रुपये, प्रति किलो 40 रुपये. बीन्स प्रति किलो 60 रुपये, प्रति किलो 50 रुपये. दुधी भोपळा प्रति नग 10 रुपये, प्रति नग 10 रुपये. गाजर प्रति किलो 40 रुपये, प्रति किलो 40 रुपये. आले प्रति किलो 100 रुपये, प्रति किलो 100 रुपये. फ्लॉवर प्रति नग 20 रुपये, प्रति नग 20 रुपये. दोडका प्रति किलो 50 रुपये, प्रति किलो 40 ते 50 रुपये. कारली प्रति किलो 40 ते 50 रुपये, प्रति किलो 40 रुपये. वरणा प्रति किलो 80 रुपये, प्रति किलो 60 रुपये. बटाटा प्रति किलो 30 ते 40 रुपये, प्रति किलो 30 ते 40 रुपये. कांदा प्रति किलो 35 ते 40 रुपये, प्रति किलो 35 ते 40 रुपये.
काकडी प्रति किलो 30 रुपये, प्रति किलो 30 रुपये. श्रावण घेवडा प्रति किलो 60 रुपये, प्रति किलो 60 रुपये. मेथी प्रतिपेंडी 10 रुपये, प्रतिपेंडी 10 रुपये. कांदापात प्रतिपेंडी 10 रुपये, प्रतिपेंडी 5 रुपये. पालक प्रतिपेंडी 5 रुपये, प्रतिपेंडी 5 रुपये. शेपू प्रतिपेंडी 5 रुपये, प्रतिपेंडी 5 रुपये. पोकळा प्रतिपेंडी 5 रुपये, प्रतिपेंडी 5 रुपये. कोथिंबीर प्रतिपेंडी 5 रुपये, प्रतिपेंडी 5 रुपये.